नमस्कार, अरे गाड्यांमध्ये नमस्कार, तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे 15 ऑगस्ट आणि रुईशला सुट्टी, बाबांना सुट्टी, आईलाही सुट्टी. तर आता आम्ही चाललो आहोत 2 दिवसासाठी दमणला. तर आज तुमच्यासोबत दमणची जर्नी शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आलो आहेत आम्ही दमणच्या इथे जवळपास. पावसाचं वातावरण नाही आहे इकडे, बघू आता. रुईश काय म्हणतो? काहीच नाही.
एन्जॉय नाही करणार.
रुईशला आम्ही अभ्यास करायला इथे आणलेला आहे, त्याला एन्जॉय नाही करायचं आहे.
आईला एन्जॉय नाही करायचं, आईला अभ्यास.
ओके, आलो आहोत दमण येथे.
उधर लगाया था इधर.
आणि आता आलो आहोत आम्ही आमच्या हॉटेलला. रूमवर पोचलोय, फ्रेश झालेलो आहोत आणि आता आम्ही जातोय जेवण करायला. सगळ्यांना खूप भूक लागलेली आहे, खास करून रुईशला लागलेली आहे. चला.
मग
हा, असं नाही, असं नाही.
असं कसं आलं?
चला मंडळी, तर जेवण करून घेतो आणि मग दमन फिरूया. हो, चावी घेतली तुम्ही गाडीची घेतली? चलो. आम्ही जेवण करायला मनपसंत हॉटेल आहे तिथे नॉनव्हेजसाठी, कारण रुईशला नॉनव्हेज खायचं आणि आम्ही व्हेज आहोत, कारण तो ऐकतच नव्हता. तर दमणमध्ये जिथे एंट्री करतो तिथेच हॉटेल आहे. परंतु रुईश इथे मस्तपैकी गार्डनचा आनंद घेत आहे.
जेवण करून थोडासा आराम करून रेडी होऊन आता आम्ही चाललो आहोत इथल्याच दीवचा फोर्ट आणि बीच बघण्यासाठी. सॉरी, बोलण्याच्या नादामध्ये मी चुकून दीव बोलली. तर आम्ही आलो आहे दमणला आणि आता जाणार आहोत मोती दमण फोर्ट बघण्यासाठी. संध्याकाळचे जवळ 4:30-5च्या दरम्यानचा वेळ आहे आणि इथे काय चाललेलं आहे की लागोपाठ सुट्ट्या येत असल्यामुळे खूप गर्दी आहे हॉटेललासुद्धा आणि बाहेर आम्ही आलेलो आहोत तिथेसुद्धा खूप गर्दी आहे. आज स्वतंत्र दिवस असल्यामुळे फोर्टला पूर्ण लायटिंग लावलेली आहे आणि तो लायटिंगचा जो व्ह्यू आहे तो बघण्यासाठी तिथली पब्लिक, पुन्हा बाहेरून ट्रॅव्हल करून आलेली पब्लिक, अशी भरपूर पब्लिक असल्यामुळे पार्किंगचा खूप प्रॉब्लेम होत होता. तर आम्ही बरेच फिरल्यानंतर आम्हाला एका ठिकाणी गाडी पार्क करायला जागा मिळाली आणि मोती दमण फोर्टमध्ये जेव्हा आपण एंट्री करता तेव्हा तुम्हाला असे कलरफुल घरं बघायला मिळतील आणि या कलरफुल घरांच्या बाजूला उभे राहून फोटो काढण्यासाठी लोकांची इतकी गर्दी लागलेली होती. माझी इच्छा होती की इथे छोटासा एक व्हिडिओ बनवावा, पण काही असं म्हणजे सगळंच पॅक झालेलं, त्यामुळे सगळा मूड ऑफ झालेला माझा. मग येताना आम्ही जेव्हा भरपूर पब्लिक कमी झाली तेव्हा 2-4 फोटो काढले आणि मोती दमण फोर्टमध्ये एंट्री केल्यावर तिथे गाडी पार्क केल्यावर बाजूला चर्च आहे, त्याचप्रमाणे गार्डनसुद्धा आहे. दमण फिरायला तेवढं मोठं नाही आहे पण खूप छान आहे. बरेच ठिकाणं तिथली बघण्यासारखी आहेत. निवांत वेळ घालवायचा असेल तर दमण बेस्ट आहे. आणि इथले समुद्रकिनारे एकदम शांत निवांत आणि त्यांनी मस्त तो डेव्हलप केलेला आहे, त्यामुळे रात्री बऱ्याच वेळापर्यंत बसून तिथे वेळ घालवू शकता तुम्ही. इतकं सुंदर, म्हणजे आम्ही जेव्हा संध्याकाळी तिथे समुद्रकिनारी बसलेलो तेव्हा खूप छान वाटलं आणि बऱ्याच वेळापर्यंत बसलेलो. आता इथे आलो आहे आणि गाडी पार्क करण्यासाठी जागा शोधते आणि सुट्टी असल्यामुळे आणि लागोपाठ सुट्टी असल्यामुळे हॉटेलवाल्यांनी पण इतके रेट वाढवलेले, म्हणजे दुपटीने हॉटेलचे भाव वाढलेले आणि हॉटेलचं बुकिंग ऑलरेडी बऱ्याच लोकांनी बुक करून ठेवल्यामुळे वेळेवर हॉटेलसुद्धा मिळत नव्हते. आम्ही यायच्या एक दिवस आधी हॉटेल बुक केलं तरी पण हॉटेलच्या किमतीमध्ये दुपटीचा फरक होता आणि अचानक ठरलं दमणला यायचं म्हणून मग it's okay, चला मग असं हॉटेल बुक केलं आणि आता आम्ही आलो आहे गाडी पार्क करून इथला चर्च बघायला आणि खूप जुना चर्च आहे, छान आहे. ज्या फारसे फोटो काढायला तिथे देत नाही, त्यामुळे छोटासा असा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि चर्च बघून झाल्यावर आम्ही आलो आहोत फोर्टकडे. आता फोर्ट आहे पण बराच भाग असा पडीक झाल्यासारखा वाटतोय आणि फोर्टच्या इथनं वरणं असं हे दृश्य दिसतं एकदम सुंदर आणि मस्त. पाऊस पडून गेल्यामुळे तर खूपच छान आणि फ्रेश वाटतं इथे फोर्टवर. तर हा मोती दमण फोर्ट तुम्ही बघू शकता. फोर्ट पण खूप असा मोठा नाही, थोडासा आहे. वर्ण पूर्ण सिटी दिसते असा फोर्ट आहे.
आणि फोर्ट बघून झालेला आहे आणि चर्चही आम्ही बघितलेलं आहे. आणि आता आम्ही चाललो आहोत रोहितच्या फेवरेट प्लेसला, बीचवर चाललेलो आहोत. रोहिश, जायचं का बीचवर? आणि रोहिश नुसतं माझ्या केसांच्या मागे लागलेला आहे.
हा. बीच केसांचं मागे लागलं बीच.
कारण की रुईशला केस खूप आवडलेले आहेत.
हो रे. आईने हे बेल्ट नाही लावलेला, लावते पहिल्यांदा, नाही तो वाजत राहतो आता.
तुला लाईटिंग चालू बघ. सिग्नल सोडतात ते.
ते बघ, लाईट हाऊस दिसलं का?
आता लाईट पास करतात बघ ते.
हां, लाईट पास करतील बघ. आणि आपल्या इंडियाचा फ्लॅग पण आहे.
उद्या त्या साईडने जाऊ या, आज या साईडने.
हा, मला तर दीवचीच आठवण आहे. दीवला पण असंच केलंय ना आता, असा कठडा.
दीवला नाही, एवढा पण नाही केलं, नाही खूप केलं.
तिकडची काळी वाळू आहे बघा, है ना? मंदिर आहे वाटतं तिथे शंकराचं.
काय म्हणजे?
ब्लॅक.
ब्लॅक.
कोणती कोणती ब्राऊन असते.
सोनाबाई, इथनं लाईट हाऊस एकदम क्लोज दिसतं बघ.
हो बघ, लाईट हाऊस.
क्लोज म्हणजे?
जवळ.
लाईट हाऊसला.
सुट्टीचा दिवस, लागोपाठ 3 सुट्ट्या आल्यात. आहोत देवका बीचला आणि इकडे आमच्या काय चालू आहे?
त्यांनी चालू केलेलं आहे काम.
विषय काकांच्या अंगावर पडशील हळू.
बापरे, केवढी मोठी लाट आहे.
आणि समुद्राची लाट बघा. थोडं पाण्यात भिजायचं का हो नंतर? घर किनारे पुकारे.
दिल्ली ये
पुढे काय? दिसा व्ह्यू.
वरती सगळ्यात वरती.
फोकस येत ना, रडार आहे. आणि तिथे लाईट येते बघ, ते फोकस मारतात बघ.
सगळ्यात वरती.
मस्त समुद्राचा आवाज येतो.
सिग्नल देतात ते इथे इथे हा.
आणि हे इथे आहे ते लाईट हाऊस आहे. आणि अजून आम्ही बीचवरच आहे, अंधार पडलाय तरी. आणि रोहिशने खूप एन्जॉय केलं आहे ना.
आणि मस्त लेट नाईटपर्यंत आम्ही बीचवर बसलेलो होतो. छान असा म्हणजे समुद्राच्या लाटांचा आवाज आणि खूप छान मस्त वाटत होतं. वेळ कधी होऊन गेला कळालंच नाही. आणि मग भूक लागलेली. भूक लागल्यामुळे आम्ही इथे आलेलो. बनियन रूट्स नावाचं बार अँड रेस्टॉरंट आहे, तिथे आलो. दमणमध्ये ऑलमोस्ट काय आहे की रेस्टॉरंट आहेत ते बारशी अटॅचच आहेत, त्यामुळे आणि फॅमिलीसाठी वेगळं सेक्शन आहे. आणि हे बनियन रूट्स आम्ही ट्राय केलं आणि खरंच खूप छान होतं. रुईशने तर फुल टू धमाल केली, कारण रेस्टॉरंटबरोबर त्यांचं तिथे पबसुद्धा होता एक छोटा, म्हणजे DJ लावले जायचे आणि मस्त असं पबसारखं त्यांनी ते मेंटेन केलेलं आहे छान असं. आणि आम्ही तिथे मग जेवल्यानंतर थोडासा डान्स करायला गेलो. पण रुईचं असं झालेलं की एवढं लाऊड म्युझिक होतं की त्याला खूप कान असं एकदम लाऊड म्युझिकमध्ये जमत नव्हतं. मग आम्ही बाहेर आलो आणि बाहेर आल्यानंतरसुद्धा रुईशनी फुल टू धमाल, पैसे वसूल डान्स केला. किती वेळापर्यंत आम्ही तिथे होतो आणि खूप मजा आली, एकदम मस्त आहे. आणि इथलं टेस्ट पण छान आहे. आम्ही पहिल्यांदाच वेगळी कोणती तरी डिश यांनी मागवलेली, पण टेस्ट छान होती त्याची. मला आठवत नाही आता डिशचं नाव, पण मस्त होती. आणि पाऊस पडत असल्यामुळे सूप ट्राय केलं, मंचाव सूप, आणि तेही छान होतं. आणि रुईश काय व्हेज बाहेर आला तर रुईशला व्हेज खायचं नव्हतं, मग त्यासाठी नॉनव्हेज ऑर्डर केलं. आणि सगळ्यासाठी हे बनियन रूट्स हॉटेल बेस्ट आहे. असा रात्रीचा वेळ आम्ही बराच तिथे घालवला आणि रुईश तुम्ही बघू शकता किती एन्जॉय करतो आहे. मी फर्स्ट टाईम त्याला एवढं कंटिन्यू इतका वेळ डान्स करताना बघितलं. जवळजवळ 20 ते 25 मिनटं तो डान्स करत होता. वरनं पाऊसही पडत होता, पण थांबायचं नाव घेत नव्हता. आणि मला आतमध्ये जाऊन डान्स करायचा होता, पण it's okay, Ruish dance करतो आहे आणि त्याने एन्जॉय केला, तेच बघून मला फुल मजा आली. आणि मग आम्ही थोडासा डान्स करून आजचा दिवस संपवला आणि हॉटेलवर गेलो. इथनं जवळच आमचं हॉटेल होतं. तर तुम्ही दमणला गेला तर बनियन रूट्स किंवा मनपसंत बार अँड रेस्टॉरंट आहे ते ट्राय करू शकता, कारण तिथल्या जेवणाची टेस्ट तरी छान होती. दोन्ही जे हॉटेल्स आज ट्राय केले तर दोघांचीही टेस्ट छान होती. त्यामुळे नेक्स्ट डेला आम्ही ठरवलं की इथेच आपण जेवण करूया. आणि असा हा आजचा आमचा दमणमधला फर्स्ट डे होता आणि तो आम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केला.